नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया महाराष्ट्र राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित, GR दिनांक 10/9/2025. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांच्या संदर्भात सामान्य प्रशासन विभाग मार्फत दिनांक 10 सप्टेंबर 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की राज्यातील अधिकारी कर्मचारी यांनी कार्यालयीन ओळखपत्र दर्शनी भागावर लावणे हे सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 7/5/2014 द्वारे निर्देशित करण्यात आले आहे. सदरच्या सूचनांचा पुनरुच्चार दिनांक 10/10/2023 रोजीच्या परिपत्रकानुसार करण्यात आला आहे. अशा प्रकारचे निर्देश सामान्य प्रशासन विभाग मार्फत देऊनही याची दखल अधिकारी कर्मचाऱ्यांकडून घेण्यात येत नाही. ओळखपत्र हे दर्शनी भागात सर्वांनी स्पष्टपणे दिसेल असे नाव, पदनाम, रुजू दिनांक, फोटो इत्यादी लावणे आवश्यक आहे. परंतु ओळखपत्र हे दर्शनी भागात लावले जात नसल्याच्या तक्रारी येत असल्याने प्रशासनाने पुढील प्रमाणे सूचना दिल्या आहेत. महाराष्ट्र राज्यातील सर्वच विभाग आस्थापनामधील सरकारी अधिकारी कर्मचारी यांनी कार्यालयीन कामकाज सुरू असताना कार्यालयामध्ये प्रवेश करताना आपले ओळखपत्र हे दर्शनी भागावर लावणे बंधनकारक असणार आहे. तर जे अधिकारी कर्मचारी दर्शनी भागामध्ये ओळखपत्र लावणार नाहीत अशावर शिस्तभंगाची कार्यवाही करण्याची तरतूद सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आलेली आहे. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.